हे झोपली वाटतं. अरे काय जेवायला केलं का नाही यांनी? बाबू, अजून स्वयंपाक नाही वाटत. भाजी नाही, सगळं संपून ठेवलं. आता खा गोपाल. काय वातड आहे गोपाळ. काय काय लाज नाही वाटत का तुला? हा? अरे स्वयंपाक करून तर झोपत आहे ना. हा, स्वयंपाक केला नाही, काही नाही. हा, हे गोपाल खायचं का? मी ड्युटीवरून आलो, गोपाल खाऊ? तुला याच्यासाठी केली का मी झोपायला? नालायक कुत्री, कशी जिंदगी काढ राहिलो मी. गोपाल ते बी वातडे करून ठेवले. कुठे ठेवले होते तू? हं? कामधंदे करा, पैसे कमवा, यांच्या माड्यावर लावा. काय जीन आहे आपलं, बेकार. जाऊ द्या, जे आहे ते बरं आहे. मी काय म्हणतो ऐक, आता आहे ना आपण मजा करू. आलं का लक्षात? ए, अरे मी काय बोलू राहिलो ऐकू राहिली का? हा, सगळंच बंद केलं काय तू? या बाय जेवायला नाही भेटलं मी राग धरणार नाही. आलं का लक्षात? पण मला या गोष्टी लागतील बरं का. तू उठ आता, मला या गोष्टी जेवणार नाही. एक वेळ उपाशी राहील पण या गोष्टी लागतात आपल्याला. आलं का लक्षात? अरे काही बोलते का नाही तू? आईचा डोक्याला शीन कुठं आई घातली? लग्न केलं नुसत्या पगाराच्या दिवशी खुश राहते बस, इतर दिवशी काहीच नाही, तिला काहीच पर्वा नाही आपली. मर्दी आता आहे ना जबरदस्तीनेच आपण आहे ना प्रेम करावं, दुसरं काही इलाजच नाही आहे. बेकार जिंदगी बेकार. चल ग ए, चल, नाटक करू नका, असं थोबाडीत दे लक्ष तुझ्या, थोडं फोडून टाकेल तुझं. ए ए ए, अरे अरे वहिनी, ओ बापरे, तुम्ही, ओ बापरे.
दाजी काय करत होते?
अहो काही नाही करत होतो, मला वाटलं माझी बायको आहे, मग मी घुसलो गोधडीत.
चला ना मग घुसू ना.
नाही नाही, ओ नाही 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 नाही.
अहो चला ना.
नाही हो वहिनी.
अहो बायको समजा मला.
हो.
अहो माझा डोळा आहे तुमच्यावर.
हो.
अहो चला ना तुम्ही.
नाही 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 नाही.
अहो चला ना, चला ना.
वहिनी वहिनी, एवढं मोठं पाप नाही होणार. अहो ऐकत जा.
अहो चला, तुमची बायको आज सकाळीच माहेरीला गेली.
हो का?
हो, ते काय आहे ना, माझी चावी ना माझा नवरा सोबत घेऊन गेला, घराची चावी.
असं असं.
हा, तर मला ना बाहेर थांबण्यापेक्षा म्हटलं ताईंना फोन करून देऊ. तर तुमच्या बायकोला फोन केला, ती म्हटली माझ्या घरी कोणीच नाही, जाऊन तिथं आराम कर. मग मी आराम करत होती.
असं आहे का?
हा.
अहो मला वाटलं माझी बायको आहे म्हणून मी तिकडे आलो होतो.
चला ना मग.
नाही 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 हो, असं नाही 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 हो, मी असं नाही करू शकत, परस्त्री माते समान आहे.
आ, चला ना. नाही, माता नाहीये मी तुमची.
अहो परस्त्री माताच असते. अहो नाही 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 हो.
चला ना. अहो या ना.
नाही हो.
अहो या ना.
वहिनी नाही हो, वहिनी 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 नाही नाही वहिनी नाही हो, वहिनी नाही नाही वहिनी, अहो माझी बायको मला घरात येणार नाही.
अहो या ना. अहो या ना. अहो या ना.
अहो वहिनी नका हो.
अहो या ना.
ओ वहिनी, ओ वहिनी, अहो वहिनी, अरे नाही नाही कभी कभी नको नका वहिनी, नका नका हो, नका
अहो या ना. अहो या ना. अहो या ना. अहो या ना.
अय अय अय, काय झपटा झपटी चालू आहे तुमची?
हो, नका हो.
हा.
अहो ते पोंगा, तो पोंगा घ्या इकडं, घ्या घ्या. अहो हा पोंगा असं ते खात होते.
हा.
मग तो वातडा होता.
हा.
मग त्यांच्या डायरेक्ट गळ्यात जाऊन अटकून गेला.
इथे नको पण अडकला हो, काढा वहिनी काढा, मारा.
अरे बाप, आवाज बी चेंज झालाय. थांब थांब, अगं तुझ्यात काही दम नाही, थांब.
बस, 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 नाही निघेल, घरी घरी गेलं.
निघला का? निघला? निघला का?
काढतो मी, काढतो, टॉयलेट मध्ये जाऊन काढतो, तुम्ही नका हो, अरे बापरे, ओ वहिनी काय, अरे आ आ ओ आ, आ.
निघला का? निघला का? निघला? अरे पोंगा निघला वाटतं, पण आवाज चेंज नाही होते. आवाज थांब, आवाज.
अहो थांबा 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 थांबा.
आवाज.
अहो, त्यांचा आवाजच तसा आहे.
ओ. अहो वहिनी, काय केलं तुम्ही? तुम्ही निघा बरं इथून, निघा.
आवाजच तसा आहे.
हा, चला चला तुम्ही चला.
नाही ना का, आवाज दुसरा होता.
अहो चला, मला आराम करायचंय.
अगं थांब, दोन बुक्के अजून मारतो, थांब.
पाणी पिऊन घेतो मी, पाणी पिऊन घेतो. नको नको, मारू नका हो.
अहो, दोन बुक्के मारतो ना.
अहो, मा पाठीत लय दुखतं. आई, आई, अगं अहो
दोन बुक्के मारतो ना अजून, आवाज नीट होईल.
अहो चला ना तुम्ही, तुम्ही चला.
वहिनी. ओ.
लॉक उघडा तुम्ही, आली मी.
आई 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 आई.
चला, लॉक उघडा तुम्ही पटकन.
लॉक उघडू?
हा हा.
अगं आवाज तर नीट, आवाज नीट करून दे.
अहो अहो तुम्ही घराचा लॉक उघडा, मी आले.
अहो नाही नाही, नको.
जा तुम्ही.
हा.
वहिनी, लय मारलं हो, लय मारलं.
मारलं का?
ओ ओ वहिनी, काय करताय तुम्ही?
कुठे लागलं? पाठ.
ओ अहो, यांना घेतलं.
अहो मी जाते.
बापरे, काय डेंजर आहे या वहिनी. अरे बापरे, खोटं बोलल्या, माझ्या गळ्यात पोंगा अडकला म्हणे. काय बेद मारलं नवऱ्याने. बापरे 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 बापरे. ओ ओ बापरे.